दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टीचर्स क्लब रुग्णालय या सेवाभावी रुग्णालयाच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्कार वितरण समारंभ थाटात संपन्न. नांदेड येथे स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार वैद्यकीय सरकारी संस्था संचलित टीचर्स क्लब रुग्णालय या सेवाभावी रुग्णालयाच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे संपन्न झाला. यावेळी या समारंभाच्या अध्यक्षस्थानी खासदार रवींद्र चव्हाण होते. व्याख्याते डॉक्टर सुधीर गव्हाणे तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सतीश चव्हाण, स्वागताध्यक्ष प्राध्यापक डी.बी. जांभरुणकर तर प्रमुख अतिथी डॉक्टर मनोहर चासकर, वंदना फुटाणे, अंजली पांपटवार, डॉक्टर रवि सरोदे, विलास ढवळे, गायकवाड, गजानन पांपटवार आदींची उपस्थिती होती. यावेळी विविध क्षेत्रातील कृतत्व मान्यवरांना जीवन गौरव पुरस्कार आरोग्य क्षेत्रातील डॉक्टर ऋतुराज जाधव, साहित्य क्षेत्रातील शलनाईक, प्रसारमाध्यम क्षेत्रातील संदीप काळे, प्रशासकीय क्षेत्रातील डॉक्टर सुधीर देशमुख, शैक्षणिक क्षेत्रातील श्यामल पत्की, उद्योग क्षेत्रातील भारत रामीनवार, सामाजिक क्षेत्रातील बाबूराव केंद्रे, कला क्षेत्रातील रमेश गिरे, कृषी क्षेत्रातील विश्वनाथ होळगे, विशेष पुरस्कार चंद्रकार पोतदार, शेख सिकंदर अली, शेख हिम्मत अली अशा एकूण विविध 11 क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या.
स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार जीवन गौरव पुरस्कार हा गेल्या आम्ही 7 वर्षापासून देत आहोत. नांदेड जिल्ह्यातील भूमिपुत्रांचा, मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार देत आहोत. यामध्ये विविध क्षेत्रातील जसं शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, सामाजिक आहे, कला आहे, प्रसारमाध्यम आहे, अशा अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि ज्यांचं खरंच कार्य आहे असं लोकांनाच आम्ही हा पुरस्कार देतो. या पुरस्कारासाठी आमची कुठलीही कमिटी नाही, आम्ही कुठलाही अर्ज मागवत नाही. जे आम्हाला आमच्या ज्या कमिटीला जे वाटेल, जे चांगले असतील मान्यवर, त्यांचं काम खरंच चांगलं आहे, अशाच लोकांना आम्ही पुरस्कार मान्यवरांना देत असतो.
कोणाकोणाला आज पुरस्कार देण्यात आले?
यावेळेस आरोग्यामध्ये ऋतुराज जाधव साहेबांना देण्यात आले आहे, साहित्यामध्ये शैल नाईक साहेबांना दिलेला आहे, प्रसारमाध्यमामध्ये संदीपजी काळे यांना देण्यात आलेला आहे, तसेच उद्योगामध्ये भारत रामीनवार यांना दिलेला आहे, समाजसेवेमध्ये पाणी फाउंडेशनचे केंद्रे यांना दिलेलं आहे, त्याच्यानंतर प्रशासकीयमध्ये अभिजित देशमुख साहेबांना देण्यात आलेला आहे. असे अनेक पुरस्कार देण्यात आलेले आहेत.
हे पुरस्कार देण्याचा मागचा उद्देश काय?
उद्देश काय, फक्त त्यांना ऊर्जा मिळावी आणि त्यांच्याकडून समाजाला ऊर्जा मिळावी, तसेच संस्थेलाही ऊर्जा मिळावी त्यांच्या कामाची, आणि आमच्यातही काही बदल व्हावा, समाजातही काही बदल, हा त्याचा मागचा उद्देश आहे.